मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी चाललो आद्वेतला आणायला ना, तिथून दुसऱ्या कुठं पण जायचं. आई पण आहे ना, मम्मी पण आहे जोरीला, न देवा मामा गाडी चालवायला आहे, आई ना मम्मी पण आहे जोरीला. म्हणजे इथं नक्की आता शॉपिंग करायला कुठेतरी थांबतीलच. तर आता आद्वेतला पण आणायचं आहे ना, आता या अख्खा दिवस भरतील. आता त्यांच्याबरोबर चालले आहो. आता बघू कसा होतं ब्लॉगमध्ये पुरं. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी नवीन आले असतील त्यांनी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला गाईज, आता आपण निघूया इथून. आता ते येतील देवा मामा सहित धाब्यावर, कारण की इकडे रस्त्याचं काम चालू होतं, गाडी इकडं ये नाही, तर आता ते धाब्यावर येतील, तर आपण जाऊ. चला तिकडे. अर्धा तास झाला तवा आले नाही माणसा, काय करणार, नुसती लेटच करते असताना खावा पण कुठं पण जायचं झाल्यावर. जा शिरचल आता आतमध्ये त्या आईला आवरायला. माझ्या फोनमध्ये बरीच चार्जिंग झाली आहे.
जास्त गाडी मागू नका माझी नानू, दरवाजा लावा, आजच धावून आणले.
आ बाबा हो जे ए, ए. इथं आई सही सारे आलायला, बाबालाही संग त्यांचा तिकडून फोन पण आले.
ही ना तुम्हाला दाखवतो.
हे बाबा.
तोच कलर वगैरे असेल का?
असा काही साऱ्यांचा दुकान आहे.
मस्त साडीची क्वालिटी तुम्ही बघाल ना, भारी क्वालिटी एकदम आणि बॉर्डर वगैरे एकदम मस्त आहे. नेसल्यावर लुक पण साडीचा चांगला, कपडा वगैरे तुम्ही बिंदास चेक करा आणि क्वालिटीचा तुम्ही टेन्शन घेऊ नका. ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवतो मी. यो ब्लाऊज पीस आहे, जबरदस्त आहे ब्लाऊज पीस वगैरे.
भरलेला.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर येतील. त्याच्यानंतर तुम्ही हे अंबिकाचे पीस आहेत, ही क्वालिटी पण बघू शकता, एकदम रिच क्वालिटी येते साड्यांमध्ये ना. अंबिका मोठा ब्रँड आहे.
आणि कितीला आहे अंबिका?
ही 5000 रुपयाला आहे, ही तुम्हाला 4.5 पर्यंत येईल. त्याच्यानंतर ही अशी ही टेस्ट थोडीशी वेगळी आहे. हे बघा.
हा, पीस बी मस्त आहे.
हा पूर्ण जरी वर्क आहे आणि तुम्ही साडी बघू शकता, भारी एकदम, पदर वगैरे एकदम रिच येतो इथे.
हिची किती प्राइस?
हिची पण 5000 रुपयाची. हा,
संध्या
त्याच्यानंतर हे ब्लॉगमध्ये तर बघले असतील तुम्ही, कालच्या ब्लॉगमध्ये होता पीस. भारी कपड्याची क्वालिटी तुम्ही बघाल ना, सिंगल साईड साटीन आहे, डबल साईड नाही, सटकणार वगैरे नाही, त्याचं टेन्शन नाही.
अजून एक पीस टाकलेला नाही आणि तुम्ही अजून एक टाकलेला नाही आणि
कशामध्ये? हा, याच्यामध्ये कलर टाकलेले आहे.
नाही नाही, यो कितीला? 450ला टाकलेला एक ना?
यो 950ला टाकलेला आणि एक स्वस्तवाला होता, पण तो एक आता त्या साड्या घेतल्यात ना, ते कस्टमरने यातले सगळे पीस घेतले.
यो 950ला. हा.
आणि पण तुम्ही कपडा बघाल ना, पण हे कसं जेव्हा नेसल्यावर समजतं.
ही एक साईडला ठेवा मला.
हा, चालेल. त्याच्यानंतर ना आता हे लग्न सीझन मध्ये चालणारे पीस आहेत ना.
यान किती कलर आहेत मला?
त्याच्यात अजून 10 कलर असतील. टोटल 50 डिझाईन आहेत आणि त्याच्यामध्ये हे बघा. तो पदर बघा साडीचा.
नाही.
हे कलर हे नवरीला, साखरपुड्याला किंवा नवरीच्या आईला वगैरे हे पीस ला.
फिरायला माणसं बाला
आता फोन आलता ना पोरांचा, तो येतो तो.
बघ ना बाई, मग बोल दोन दिवसात राहायचं तू घेतात.
तुला.
मग घेतच ना
किती या?
दोघी जणी.
मला की इथंच दिले का?
इथंच झालं ना.
मग तुम्ही द्यायला पाहिजे की तिला.
तो एक पोरा मोठा.
तू यांच्याशी मोठास?
नाही, हिच्या पाठचा. त्याची या वर्षी 15वी झाली.
तसं पाडल्या का झाली तो भावेसचा कापता.
एकीची 12वी झाली, एक 10वीला. किती बाला द्यावायचं तुला? 2000.
2000 अंबिकाचा पीस आहे तो.
अंबिका.
वा.
ब्रँड आहे तो. 350 वरती मला आले म्हणून तो 5 लावले.
ना, 350 दाखवू दे आम्हाला भाव
अंबिका का? अंबिका साडे.
अंबिकाचा पीस जाम महाग आहे.
आणि चल नेसून तुमच्या कोमलच्या भावजसला
काय रे तुझा?
हो, त्या जुना म्हणजे
आपला लांब येईल ना आता.
नाही, अडीच अडीच बरोबर आहे. मी पण अडीचच म्हणणार.
नाही, ती 2.5ला येतच नाही.
मला मला असे 300 300 रुपयाला असं दाखव ना.
500 250 कसं बघा. 300 नाही, 500 वाला विकत का?
ही कितीला?
कुठच्या पण साड्या जे आहे ती 500 वाली साडी तिथून तुला दिले.
ही कितीला?
इथून कुठल्या पण ज्या 1000 रुपयाला तीन आहेत. तो 1000 रुपयाला तीन साड्या कुठच्या.
चाललाय जोरात आहे.
भावाचा आवाज लवकर जात आहे.
यांचे करताल तुमचा
ये बघ, 500 500 500. बाहेर लय 750 600 ला भेटतात ना.
तुम्ही काल 400 रुपये अंग देतात ना 450 ब्लॉकला, बरोबर?
ना, 499 सांगले म्हणजे 500 500 1 रुपये कमी.
नाही. ही बाई, ही ठेव साडी. त्यांची ठेव, ही कोणी?
घ्या दोन्ही.
घे तिथे एकटा.
फेरी.
हा.
फ्री बी नाही.
मी नाही.
या द्या चला आम्हाला.
मलंगगडला जाम जात ना.
या द्या.
महाग आहेत चांगले.
या दे मला चल, दोन साड्या मला यांच्या पसंत कर मला. ही पाटली ही वाटतं.
हा, म्हणजे ती पाटली ती जे एक ही जे वाली.
तू नाही आहेस का?
कोण?
तू कामी नाही येत ना.
नाही.
फोटो पाठव. हे 10 पीस सिलेक्ट केले.
अशी ती साड्या येते.
रान तिचा बिझनेस असेल तर तुला ना सांगायचे.
अरे किंमत बघ तिला कितीला दिल्या, 800 ला दिल्या. मग
मग इथं 550
550 ते साध्या या यातलंच ना का साधं पीस होतं मी बोललो ते 600 ला देईल, तो तिला 550 ला.
रात्री बिझनेस जास्त.
हे सगळे घेतले नाही बघितलं का तुला?
ही साडी केवढ्याला?
हा पूर्ण सेट घेतला तर मग सगळा घेतला म्हणजे मला 500 500 बाई मस्त आहेत ते पण. क्रशचा कपडा आहे, कपडा लय भारी आहे.
मस्त बघ एक नंबर यांचा कलर बघ ना.
नाव तू साडी मला आता लग्नाला डेली पारली आहे साड्या. आताच लग्न झाले आमचा,
आता झाला.
चाव चाव चाव.
2 दिवस बी नाही झाले लग्न झाले आमचा.
ब्लॉग बघ दिसेल ब्लॉग मध्ये.
ब्लॉक मध्ये दिसेल बघा.
आता दोघा जण एकामेकाचं बघा तुम्ही.
चार दोन दोन.
आता मला या मला कितीला सोडशील तू
ए तुझा पण फोन मध्ये दे जरा, युट्यूब चालू कर.
बाला? ताई तेच असतं.
योच ब्रँड
हे कवड्याला ब्रँड
750
आणि या बाकीच्या
ते 1500.
मला बोललं, इकडून एक करतो तिकडून एक
ह्यो एकच ब्रँड.
आता बघा आता.
करतो साड्या.
आता पीस येतात त्यांना 800 ला तुला दिल्या दाखवलं.
तुम्ही ऑनलाईन 800 800 नाही, तुम्ही 900 रुपये बोलले ना मला तू
कुठे इन्स्टा टाकतात तू?
इन्स्टा, युट्यूब सगळीकडे टाकतो, फेसबुक
बाला. तुम्ही ते 900 900ला टाकले ना.
व्हिडिओ 900 ला टाकले.
आता मला 700 700ला तरी ते आता काय बोलू नको तू. घे ना तू बोल.
तू जे ना तुला पद्धती आई घेते ना.
पल्लवी ते उरक पटापट नाही इकडे.
ऑनलाईन.
नाही कितीला मला मग त्या अंग घे ना आता बघला.
रोज म्हणजे
मस्त पीस आहे ना.
योसच योस नेलता ना मी
11,800 बिल, 12,000, 13,000 असा एक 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 कस्टमरचा बिल होतो असं.
हा.
आणि असं जेवढा कस्टमर लांबचा येतं ना तेवढा बिल मोठा असं.
मला साऱ्या तुझ्या चांगले असतात.
दिव्याचा कस्टमर येतं ना आवडं शेट बाबा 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 ही बिल 40,000 50 त्यांना भाराला आहे ना.
आता त्यांच्या मला त्यांना भारा ना मला त्यांच्या त्या विकल्या आ.
न तो कलर पिवला त्या आंब्याच्या खालती पिवला तो होतो तो कितीला? यो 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 काटापदराचा हा.
यो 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 का 2,500, 3.5 होता आता 2.5 केलं.
नाही दाखवू नका खाली हा हा. किंमत कलर मस्त आहे. बघू कशी आहे.
मामा
तू पहिले यांचा
कलर मस्त वाटतं.
मामा बोल, मामा मामा बोल.
भाव बोल का लाल गुंडाल्या महिने साड्या.
हा, मस्त आहे बघ पीस नाणी ना यो.
हो मग या पण साड्यांचा टाकलेला ना बालाने.
सूट बघ का किनारा
हो ना, बघ ना मला.
पहिले टाकलेला ना या साड्यांचा.
पहिले टाकलं. आता कशी आता यांची सीझन आहे ना साड्यांची. झाली कसं जावाला बोलत आणि या त्या मोठ्या घरा काही बयाना असतात ना आपल्याला असं. मग त्याची मुला एक म्हणजे कमी असं
यो पीस बी नाणी मस्त वाटतं.
तुला
घेते ना तुला, तू काला लाडतोय
नाही गे.
ना लाडशील बिरशीला
टाकील ब्लॉग मध्ये वरती.
टेकलेलं आहे बरंच.
हा 700 नाही नाही ना मावाली इकडे आहे ना, त्यांना 700 नाही तुला
त्यांचं 700 लावा. राहून दे ना आता बरोबरच.
ए, मला
कसं जाऊ सांगू. ही वस्तू ना परवडत. ती ना तुला वाटलं 2 दिवसात मागून पोचवील पण ती 700 2250 झाला अजून.
त्यांची
550 550 550.
जाऊ दे.
काय झाला?
जाऊ दे साडी.
ती बघ.
अरे घरा पण बघ ना ते नंतर.
तू करायचा लोणचा घालायचा आता.
पोरे ना बरोबर. नेसा सकाळला सकाळचे एक दुपारचे सांचे.
यांना शिलाई कोण द्याल? तुमच्या यायची नेल्या साड्या शिवून द्याल का तुम्ही की ते नेता
फक्त टेलरच बायको करता.
आहा, ते भेटल.
हा, टेलर बायको काय जमीन काय तर पैसे नाही आणलं मग आपण साडीचं घेऊन मग पाठव याच्या याच्या वर्षी पाठव बालाला.
तो पाठवून गुगल पे.
म्हणूनच करू इथं बोल चल मग तुला यायचं नको साडेचार.
4.5. अंबिकाचं फीस ते कमाई नसतं आम्हाला. ते फक्त कसं असतं, आता हे मोठे लोक येतात ना, नगरसेविका बिगरसेविका, त्यांच्यासाठी ठेवायला लागतात,
आता तुम्ही ते जाऊ दे नगरसेवका, ते नगरसेवक जाऊ दे उरत.
ए पांडू गप.
त्यांच्यासाठी ठेवायला लागतात.
आम्ही बी तेव्हा तरी नगरसेवक व्हा तेव्हा द्याव आम्ही पैसे तुम्हाला.
वा.
ते सांगतोय आजवेत
ते जे ब्लॉक मध्ये आम्ही बी नगरसेवक व्हा तेव्हा देऊ आम्ही तुम्हाला तेवढंच पैसे द्यावं सांगाल तेव्हा.
नगरसेवक व्हायचा.
आता आले आम्ही गरीब आहो ना.
मग आता तवरण मी किती
जे चल माझ्या साड्यांचा हिसाब कर.
त्या तीन करल्या, त्यांचं 2250 झालं. इथं 350, इथं 650 नाही, यांचं 400 400 लागलं. बस आता लास्ट.
लढशील मधीनच.
आता तू काय 450 400 काय
बस.
350 लावा.
तसं कसं तू बाला
ए तुला नाही घेतली, जा लढ जा लढ जा लढ जा बाहेर बसून लढ.
ए तर यांचं 1200 रुपये लावतो बस.
350 300 लाव किती लाव
तीन यांचं 1200 1200 लावतो बस.
मला नको टाकू. किती लावलं
तुला टकता थांब.
या तीन घ्या. अजून कधी?
या तीन.
तुला सांगतो
हे 400 400 लावलं ग.
50 रुपये अजून कमी.
हा 400 400 लावलं.
अजून 50 कमी.
कमी लाव ना.
यांचं किती झालं? 2250 झाले ना.
तो 1100 ते त्यांचं.
ठीक आहे चल जे बाबा 1100 जे.
1100.
आता मी पण 50 म्हणत मला जाऊन द्या.
1100 म्हणलं.
हा माळशेज घाटान जायचं.
आता भाकरी पांपाचे मालकीचं चाललंय, उद्या येईन रात्री.
हा भाकरी पामतील भाकरी पाम
तू चल ना जेवायला आमच्या इथं. तिथूनच तू असं महाराष्ट्र ना बाबू.
त्यांच्या भाकरी पामतील.
पाऊस पडून दे मग ये.
दादाला सांग या आमच्या इथं. आमची ते बरं मामाचे.
जे या साडीचं 1100 घातलं मग एक साडीचं किती लागलं?
350.
एक एक साडीचं 300 300 900 900 350 350.
दोन 350 वाल्या आणि एक 400 वाली बस.
नको ना आता 400 तू नको काहीच करू.
बाबा आता करू अजून? मग दोन 400 वाल्या पकड ना, एक 300 वाले पकड.
तरी ही नाही दिली बघ ना.
ही पण घे बस.
ही कितीला?
हिसाब तर तोच तेच आहे.
टोटल 4000 रुपये दे
150 रुपया देगा.
सगळ्यांचं बस. त्या तीन, या तीन, नाही एक.
ती कितीला लावली? आता दिली ती कशी
रुमाल आहे मला.
नको ती कितीला पाहिजे लावलं
कसली रुमाला दाखवा आम्हाला.
रुमाला ती महाबळेश्वरची
एक एक आता तसं द्या आम्हाला.
दाखवा आम्हाला उलट रुमाल द्यायला बस. आता सांगा आम्ही आवड्या साड्या या खरेदी केल्या का नाही?
रुमाल 21,000ची रुमाल आहे
महाबळेश्वरच्या जाऊन आल्या.
जे महाबळेश्वरला जाऊन
मग 21 आणू
मी जाऊन आणून ती खपली, मग मित्र गेले त्यांना सांगितलं.
तुम्ही गेल्यानंतर आम्हीच गेलो.
हा का?
आम्हाला आमच्या नानानी
3000 असते.
नाही होता अजून.
अंबिकाचा कॅटलॉग पीस आहे, ब्रँडेड आहे, एकदम रिच टेस्ट आहे आणि हे जाम कॉस्टली येतात. अंबिका एवढा जुना ब्रँड आहे ना, खूपच जुना ब्रँड आहे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट आणि त्याचा जो फॅब्रिक असतो ना एकदम टॉप क्वालिटीचा, म्हणजे A1 quality वापरला जातो. तर तेव्हा याची किंमत 5000 आहे, तुम्ही 4.5 द्या आणि हे छान.
जे आता
हिला यायची ना भरून.
कामिनी मावशीला घेतले. तू काल अर्थ चल चल.
50-50 ला देतील आता.
थांब आपण जाऊ तर माईच्या साऱ्या.
आता भेटली रुमाला फिरी ना मम्मी सांगा आता रुमाला चूज करतील.
फिरी नाही भेटली, पैसे देता.
असा पण आहे काय?
हो लुटतील.
आवऱ्या साऱ्या पण एक रुमाल.
आपण जाऊन आणले नाही महाबळेश्वरला.
ते काम महाबळेश्वरला जाऊन.
कपडे पण पोरींचं होतं या अशामध्ये.
मी भाचीचा आणला 850 रुपये एक टॉप. लय महाग, पण आता तिथं लयच महाग असतं काही असं
पिना लावलेली तो कुठे गेले, ती कुठे गेली?
ये बघ ना ये. नाही ते दुसरं आहे ते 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 महाग आहे. हे बघ,
बाबा, कसं महाग आवडीचं महाग महाग.
ते 150 वाला आहे.
ती मोठी वाली. नको हे आपलं झालं रुमाला. मी बोलतो मला नाही रुमाला, मी बघला बघला मी बोललो पोरीला, अरे बघ बोल या महाबळेश्वरला रुमाला तिथे आणले वाटतंय.
आता हे पण 150 सिलेक्ट. हे सगळंच संपलं. सगळं आणलं ते.
जे ज्योतिकांचं येतं.
फुकट दिले आणि.
फुकट रुमाला.
सुप्रिया घालीत वाया.
फुकट.
अंबिका सारी जनतेला रुमाल फुकट.
जराक म्हणजे या किराणा
नाही, 5000च्या खरेदावर एक रुमाल फ्री.
आता तुम्हाला 50 दे चला.
ते लगेच व्हिडिओ या करताय.
बाई जावंच नको.
आवरी खरेदी केले. दादा, तुमच्या शॉपचा ऍड्रेस सांगा.
लोढा हेवन, निलजे स्टेशन, पलावा सिटीमध्ये आहे. एक्सपिरिया मॉलच्या इथून तुम्ही लेफ्ट टर्न किंवा म्हणजे कल्याण साईडने आले तर लेफ्ट टर्न घ्या, वाशी साईडने आले तर राईट टर्न घ्या. लोढामध्ये या, वीरांगना साडीजला नक्की भेट द्या. खूप स्वस्त आणि ब्रँडेड साड्या भेटतात.
ना दादाची युट्यूब ID पण आहे, वीरांगना Saree.
हा, तुम्ही बघू शकता, वीरांगना साडीज माझा चॅनल आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा, खूप मस्त असतात.
ना सर्व प्रकारच्या साड्या पण भेटतील इथं.
आता पुढच्या टायमाला नाश्ता करून जावं. असं
आता इथं आईने आवऱ्या साड्या घेतल्या आणि कामिनी मावशीला एक साडी घेतली.
आता दोनच राहिले ना.
ब्रँडेड 4500ची साडी घेतली कामिनी मावशीला. आता गाडी बिरी फिरवली, आता भाजी जायला गेली आई. आता मी गाडी बसवा मी घेतले. देवा मामाचा फोन, माझ्या यांची स्टोरेज भरली तर बाब्या तो पुरं बसले चंगा मंगा. तर आता मी घरात आता नाही तर कुठं थांबलो उतारलो तर मी.